समर्थ सहकारी बँकेच्या संचालकांनी त्यांच्या मर्जीतील कर्जदाराला कर्जदाराच्या मर्जीप्रमाणे मागेल तितकं कर्ज दिल्याचा धक्कादायक प्रकार लेखा परीक्षणातून उघड झालाय. पाहूया धक्कादायक वृत्तमालिका समर्थचा अनाकलनीय कारभार. सोलापूरकर हो नमस्कार. आपण पाहत आहात आपल्या हक्काच्या इन सोलापूर न्यूज चॅनलवरून समर्थ बँकेतील अनाकलनीय कारभाराचा भांडाफोड करणारी खळबळजनक वृत्तमालिका. गेल्या सहा दिवसांमध्ये या मालिकेत आपण पाहिले आहेत समर्थच्या संचालक मंडळाचे जगावेगळे कारनामे. आपण पाहिले आहेत सोलापूरकरांचा पैसा वाटेल त्याला वाटेल त्या पद्धतीनं वाटून टाकण्याचे संचालक मंडळाचे नसते उद्योग. आज पुन्हा एकदा पाहणार आहोत असाच एक अफलातून प्रकार. संचालकाचा मनमानी कारभार म्हणजे अक्षरशः मनमानी कारभार. बँकेतील अधिकाऱ्यांनी नोंदवलेली निरीक्षणं, दिलेले प्रतिकूल शेरे, काढलेल्या त्रुटी, सुचवलेल्या उपाययोजना यांच्याकडं पूर्णपणे दुर्लक्ष करून किंबहुना या सर्व बाबी झाकून ठेवून संचालकांनी त्यांच्या मर्जीतील कर्जदाराला कर्जदाराच्या मर्जीप्रमाणे मागेल तितकं कर्ज दिल्याचा प्रकार लेखा परीक्षणातून उघडकीस आलाय. आता हा प्रकार केला कसा ते पहा. कोणतीही सहकारी बँक चालवण्यासाठी अधिकारी आणि पदाधिकारी हे दोन घटक फार महत्त्वाचे असतात. बँकेतील वेगवेगळ्या पदांवर काम करणारे कर्मचारी आणि त्यांचे वरिष्ठ कर्मचारी यांचा समावेश अधिकारी वर्गात होतो. दुसरीकडे बँकेचे मालक असणारे सभासद हे बँकेचा कारभार चालवण्यासाठी त्यांच्यामधून त्यांचे प्रतिनिधी निवडून देतात. असे निवडून दिलेले सभासद हे बँकेमध्ये पदाधिकारी म्हणून काम पाहत असतात. याच पदाधिकाऱ्यांमधून म्हणजे संचालक मंडळांमधून अध्यक्ष, उपाध्यक्ष अशी इतर पदं सोयीनुसार तयार केली जातात. पदाधिकाऱ्यांनी म्हणजे संचालक मंडळानं बँकेच्या कामकाजासंदर्भातील धोरणात्मक निर्णय घ्यायचा आणि कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी त्या निर्णयाची प्रत्यक्ष अंमलबजावणी करायची, असं या कामाचं वाटप असतं. आता कर्ज मंजुरी आणि वाटपाची प्रक्रिया कशी होते ते पहा. कोणताही कर्जदार त्याला कर्ज हवंय म्हणून कोणत्याही बँकेच्या संचालक मंडळाकडे थेटपणे जात नाही. त्याला हवं असलेलं कर्ज मागणी करणारा अर्ज आणि त्यासाठी लागणारी सर्व कागदपत्र एकत्र करून कर्ज मागणीचा प्रस्ताव संबंधित बँकेच्या संबंधित शाखेकडे कर्जदाराकडून सादर केला जातो.
त्यानंतर बँकेच्या शाखा स्तरावर त्या अर्जाची प्राथमिक छाननी केली जाते. म्हणजेच कर्जदाराचं उत्पन्न, त्याची आर्थिक पत, कर्ज परतफेडीची क्षमता, सिबिल इत्यादी बाबी प्राथमिक स्तरावर तपासल्या जातात. या टप्प्यावर सक्षम ठरलेला अर्ज पुढील कार्यवाहीसाठी संबंधित बँकेच्या मुख्य कार्यालयाकडे पाठवला जातो. मुख्य कार्यालयात या अर्जाची कायदेशीर आणि आर्थिक निकषावर तपासणी केली जाते. कर्जदाराची संपूर्ण माहिती संबंधित कागदपत्रासह एकत्र केली जाते. कर्जदाराची कर्ज घेण्याची आणि कर्ज फेडण्याची संपूर्ण क्षमता या ठिकाणी तपासली जाते. त्या संपूर्ण प्रक्रियेतून यशस्वी झालेला अर्ज संबंधित कर्मचारी आणि अधिकारी यांच्या योग्य त्या शिफारशींसह अंतिम मंजुरीसाठी संचालक मंडळाकडे पाठवला जातो. संचालक मंडळाच्या बैठकीत त्या अर्जावर सर्वांगानं विचार करून संपूर्ण कायदेशीर बाबींची तपासणी करून आर्थिक निकषांवर आणि बँकेच्या अटी शर्तींची पूर्तता होत असेल तरच त्या अर्जावर अंतिम मंजुरी संचालक मंडळाकडून दिली जाते. संचालक मंडळाची अंतिम मंजुरी मिळाल्यानंतर उर्वरित सर्व प्रक्रिया पूर्ण करून संबंधित कर्जदाराला कर्ज वाटप केलं जातं. या प्रकरणात मात्र कर्ज वाटपाची गंगा उलट्या दिशेनं वाहिली असल्याचं पाहायला मिळतं. काय झालंय ते पहा. कर्ज खाते क्रमांक सात, कर्जाचं कारण व्यवसायाकरता, कर्जदार शिवप्रसाद रियालिटीचे प्रोप्रायटर हर्षद विलास सातव. कर्ज वाटपाची संचालक मंडळाची सभा दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार वीस. कर्ज मंजूर सात कोटी रुपये. कर्ज वाटप दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार वीस. एकतीस मार्च दोन हजार तेवीस अखेर थकबाकी नऊ कोटी एकोणपन्नास लाख. कर्ज वाटप शाखा मार्केट यार्ड पुणे. या प्रकरणात नेमका उलटा प्रकार घडलाय. कर्जदार सातव यांनी समर्थ सहकारी बँकेच्या पुण्यातील मार्केट यार्ड शाखेकडे सात कोटी रुपये कर्जाची मागणी केली. मात्र कर्ज मागणीच्या या अर्जाला बँकेतील संबंधित कर्ज विभागानं शिफारसच केली नव्हती. तरी सुद्धा समर्थच्या तज्ज्ञ संचालक मंडळानं हे कर्ज मंजूर केलं आणि मंजूर केलेलं कर्ज संबंधित कर्जदाराला देऊन सुद्धा टाकलं. बँकेचे अध्यक्ष असणारे दिलीप अत्रे हे स्वतः व्यवसायानं चार्टर्ड अकाउंटंट आहेत. म्हणजे एखाद्या कर्ज प्रकरणातील त्रुटी चुटकी सरशी काढणं हे चार्टर्ड अकाउंटंट असणारे अत्रे यांचं काम.
पण याच अत्रे साहेबांच्या नेतृत्वाखालील संचालक मंडळानं कर्ज विभागाची शिफारस नसताना सुद्धा हे कर्ज मंजूर करून टाकलं. आता या कर्जाचं पुढं झालं काय ते पहा. बँकेने इथं वेगळीच गडबड केली. कर्जाची रक्कम कर्जदाराच्या बचत खात्यातून सिस्टर कन्सर्न खात्यात वर्ग करून घेतली. म्हणजे कर्जाची ही रक्कम गेली कुठं हे सांगण्यासाठी कोणत्याही पंचांगकर्त्याची गरज नाही. यामध्ये कर्जदार आणि कर्जास जामीन असणारे जामीनदार यांची परतफेड क्षमता नसतानाही संचालक मंडळानं हेतू पुरस्सर हे कर्ज मंजूर करून कर्ज खात्यावरील रक्कम इतर खात्यात वर्ग केल्याचा सगळ्यात मोठा ठपका लेखा परीक्षकानं लेखा परीक्षण अहवालामध्ये ठेवलाय. म्हणजे हे कर्ज कोणाचं आणि घेतलं कुणी? मुळात या कर्जाला बँकेच्या संबंधित कर्ज विभागाची शिफारस नव्हती, तरीही संचालक मंडळानं हे कर्ज मंजूर केलं. कर्जदार आणि जामीनदार यांची परतफेडीची क्षमता नसतानाही संचालक मंडळानं हे कर्ज हेतू पुरस्सर मंजूर केलं आणि मंजूर कर्जाची रक्कम इतर खात्यात वर्ग करून घेतली. म्हणजेच अर्धवट अपूर्ण अशा या कर्ज प्रस्तावाला मंजुरी देण्याचा संचालक मंडळाचा उद्देश काय? दुसऱ्या अर्थानं हे कर्ज खरंच कर्जदारानं घेतलं का? कर्जदाराच्या बचत खात्यावरून या कर्जाची रक्कम इतर खात्यात का वर्ग करून घेतली? असं करण्यामागं संचालक मंडळाचा उद्देश काय? अशा एक ना अनेक प्रश्नांची उत्तरं हवी असतील आणि बँक वाचवायची असेल तर अशा भ्रष्ट संचालकांवर फौजदारी गुन्हे दाखल केल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. समर्थ सहकारी बँकेतील अशा अनाकलनीय कारभाराची आणखीन काही उदाहरणं पाहूयात उद्याच्या बातमीपत्रात.